सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एकीकडे गोदावरी शुद्धीकरणाचा मुद्दा चर्चेत आलेला असताना गोदापात्रातील पानवेली काढण्यासाठी 1.75 कोटी रुपये खर्च करून घेतलेले ट्रॅश स्किमर मशीन डिझेल गळतीमुळे गेल्या 8 दिवसापासून बंद असल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. हे मशीन बंद असल्यामुळे रामनवमी निमित्त गोदावरी सोडलेल्या पाण्यामधून पानवेली थेट रामकुंडापर्यंत वाहून आल्या. या संदर्भात गोदावरी संवर्धन विभागाकडे ठेकेदारांमार्फत रोज काय कामकाज होते याची माहिती विचारली असता महिनाभराचे आकडेच नसल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे मासिक 3.75 लाख रुपयांचे बिल कशाच्या आधारावर अदा होते असा गंभीर प्रश्न उपस्थित झालेला आहे. पानवेली वाहत असल्यानं गोदापात्रातील पाणी हिरव्या रंगाचं झाल्यानं रामरथ गोदाघाटावर आल्यानंतर श्री काळारामाला या पाण्यानं स्नान करावे लागले. तसेच पानवेलीच्या दुर्गंधीमुळे भाविकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.